या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, warud. 3.5 वर्षाआधी विद्युत स्पार्किंगमुळे आग लागून किसना बुरंगे यांच्या शेतातील सर्व काही राख रांगोळी झाली. शेताला असलेलं कुंपण, शेतात असलेल्या ठिबक सिंचनाच्या नळ्या, शेतात असलेलं संत्र्याचे झाडं हे सगळं आगीत राख झालं. नंतर त्या शेतात अधिकाऱ्यांनी येऊन पंचनामा सुद्धा केला. वेळोवेळी मागितले जाणारे कागदपत्रे किसना बुरंगे यांनी दिले. प्रत्येक अधिकाऱ्यापर्यंत ते पोचले. मात्र या घटनेला आता 3.5 वर्ष झाले, तरी मात्र त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही. त्यामुळे 78 वर्षाचे वयोवृद्ध असलेले किसना बुरंगे यांना तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसावे लागले.
जर हे शेतकऱ्यांचं काम नाही करत, मग काम कोणाचं करतात? का दिवसभर तर ऑफिसमध्येच असतात. प्रत्येक शेतकऱ्याला जर असं उपोषणाला बसावं लागत असेल तर हे अतिशय अतिशय चुकीचं आहे. म्हणजे त्यांना असं वाटतं की हा क्षुल्लक माणूस काय करणार आहे, म्हणजे असं म्हणणं बरोबर आहे का? का शेतकऱ्याच्या कष्टाला यत्किंचितही महत्त्व न देणं. 10 जुलैपर्यंत वाट पाहतो आणि 10 जुलैच्या नंतर जर का यांनी परिपूर्ण व्याजासकट पैसे जर नाही दिले तर यांच्या उपोषणाला अनेक ज्येष्ठ मंडळी यांच्यासोबत राहतील.
महावितरण अधिकाऱ्याच्या लेखी लिहून दिल्याने त्यांनी आता उपोषण मागे घेतले आहे. 10 जुलैपर्यंतची मुदत महावितरण अधिकाऱ्यांनी मागितलेली आहे. आता या शेतकऱ्याला कधी न्याय मिळतो हे पाहणे महत्त्वाचे आहे. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud.
24 जूनला तहसील कार्यालय warud येथे आपल्या न्याय हक्कासाठी उपोषणाला बसणारे ज्येष्ठ नागरिक म्हणजे किसनरावजी बुरंगे काकाजी. त्याच दिवशी Chudamani News Portalने ही न्यूजसुद्धा प्रसारित केली होती की काकाजी उपोषणाला बसले. एक ज्येष्ठ नागरिक शेतकरी उपोषणाला बसत आहे आणि त्या उपोषणात दखल महावितरणच्या विभागाने घेतली आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मंजूर केल्या. या संदर्भात त्यांचं उपोषणसुद्धा सोडण्यात आलं. काकाजी, तुम्ही उपोषणाला बसले होते 24 जूनला, तुमचं उपोषण संध्याकाळी सुटलं. नेमकं काय तुमच्या मागण्या होत्या आणि काय मंजूर झाल्या?
मागण्या म्हणजे त्या संत्र्याच्या झाडाचं कबूल केलं त्यानं दातीर साहेबानं, आणि युवाच्या जायचं आणि जे बिल आहे ते बिलही मी कमी करून देतो म्हणे.
असं त्यानं सांगितलं. त्याच्यानंतर त्यानं उपोषण सोडलं.
आज ज्येष्ठ नागरिक वयोवृद्ध किसनरावजी बुरंगे काकाजीला उपोषण करावं लागलं. स्वतःच्या न्याय हक्कासाठी शेतकऱ्याला उपोषण करावं लागले. ही शोकांतिका आहेत. 3.5 वर्ष त्यांना या कागदपत्राचा प्रवास करावा लागला. नेमकं तो प्रवास कसाही जाणून घेऊ. नेमकं तुमचं कोण्या साली नुकसान झालं आणि तुम्हाला काय काय प्रवास करावा लागला कागदपत्राच्या माध्यमातून?
20-21
21 साली नुकसान झालं.
नुकसान झालं.
त्यानंतर मग काय कुठे कुठे
त्याच्यानंतर कागदपत्र केले.
कोणाकोणाला भेटले?
दातीर साहेबालाही भेटलो, मोर्शीच्या साहेबालाही भेटलो, त्यांनी सांगितलं आणि एक एक कागद एक एक कागद असं असं करता करता
कोणाकोणापर्यंत गेले तुम्ही? कोणाकोणापर्यंत गेले?
दातीर साहेबापाशी गेलो, वरुडच्या आपलं मोर्शीच्या साहेबापाशी गेलो, त्यांनी तेच सांगितलं का तुम्ही दातीर साहेबाला भेटा म्हणून.
आपण पाहू शकतो काकाजीच्या शेतात 2021मध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे नुकसान झालं. आज 2024 चालू आहे, म्हणजे 3 ते 3.5 वर्षाचा प्रवास त्यांनी कागदपत्राच्या माध्यमातून केला. संबंधित अधिकाऱ्यांनासुद्धा भेटले, परंतु त्या अधिकाऱ्यांच्या त्यांचं समाधान न झाल्यामुळे त्यांना उपोषणाचा पवित्रा घ्यावा लागला आणि 24 जूनला त्यांनी उपोषण तहसील कार्यालयासमोर सुरू केलं. परंतु उपोषणाची दखल प्रशासनाने घेतली आणि 24 जूनच्याच मध्यरात्री म्हणजे संध्याकाळच्या वेळेस वरिष्ठ अधिकारी त्यांच्या उपोषण स्थळाला भेट देऊन त्यांच्या ज्या काही मागण्या त्या संदर्भात त्यांना लेखी पत्र दिलं. नेमकं पत्रात काय होतं काकाजी?
10 जुलैपर्यंत मान्यता झाली नाही तर मी अधिक आमरण उपोषणाला बसणार आहे.
आपल्यासोबत किसनराव बुरंगे काकाजी होते. त्यांनी सांगितलं ज्येष्ठ नागरिक आहेत, आज शेतकरी आहेत ते, परंतु त्यांना न्याय मिळणं फार महत्त्वाचं आहे. प्रशासनाने त्यांच्या उपोषणात दखल घेतली, परंतु त्यांना पत्र दिलं आहे की त्यांना काही दिवस मागितले, त्या दिवस म्हणजे त्यांना 10 तारखेपर्यंत तारीख मागितली आहे की 10 तारखेला आम्ही तुमच्या मागण्या मंजूर करू. परंतु जर 10 तारखेपर्यंत त्यांच्या मागण्या मंजूर नाही झाल्या, त्यांनी बोलून दाखवलं आहे की मी पुन्हा आमरण उपोषणाला बसेल. आपल्यासोबत शेतकरी दिलीपजी भोयर आहेत. आज किसनरावजी बुरंगे काकाजी यांनी उपोषणाचा पवित्रा घेतला होता, परंतु प्रशासन त्यांची मागणी मंजूर केली. सध्या त्यांना लेखी पत्र दिलं आहे. नेमकं काय विषय होता ते भोयर काकाजीकडून जाणून घेऊ. नेमकं काय विषय होता काकाजी?
गेल्या 3.5 वर्षापासून यांनी वीज मंडळाच्या कार्यालयाचे संपर्क करून फेरफटका मारल्या, परंतु यांचं म्हणणं ऐकून घेतल्या गेलं नाही. ती बाब ताणत गेली आणि मग त्यांना आमरण उपोषणाला बसावं लागलं. एखाद्या शेतकऱ्याला आपल्या मागणीसाठी आमरण उपोषणापर्यंत जाण्याची पाळी येणं ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. घटना अशी होती की यांच्या शेतामध्ये शॉर्ट सर्किट झालं. त्या शॉर्ट सर्किटमध्ये 50 झाडं आणि 2 जाळ्या आणि त्यानंतर ठिबकच्या नळ्या ह्या जळल्या गेल्या.
ठिबक
कृषी अधिकाऱ्यांना आपला अहवाल दिला की यांचं जवळपास 3.5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. तीनही प्रजा म्हणजे पटवारी, कृषी अधिकारी, वीज वितरण कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानं हा पंचनामा तयार केला आणि आता 3.5 वर्ष त्याचा मोबदला झालेलं नुकसान भरपाई मिळायला लागणं आणि त्यासाठी शेतकऱ्याला आमरण उपोषण करावं लागणं आणि ज्या दिवशी जवळपास 24ला हे उपोषणाला बसले, आता 24ला उपोषणाला बसल्यानंतर मग अधिकारी तिथं आले का आम्ही तुमचा सगळा मुआवजा द्यायला तयार आहे. आता त्यांनी 10/7 ही तारीख दिली, म्हणजे 15 दिवसाचं अंतर. आता जो शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे असं आपण म्हणतो आणि आमरण उपोषणाला बसल्यानंतर पुन्हा आणखी 15 दिवस मागावे लागते. यावरून शेतकरी किती उपेक्षित या व्यवस्थेमध्ये आहे याचं एक हे अत्यंत मूर्तिमंत उदाहरण आहे. जर 10 तारखेपर्यंत यांना जर मुआवजा मिळाला नाही तर ते तो उपोषणाला बसतीलच, परंतु शेतकरी संघटना त्यांच्या पाठीशी या मागणीसाठी अत्यंत ताकदीनं उभं राहून हे आंदोलन आम्ही मोठं करू हे या प्रसंगी मी सांगू इच्छितो.
कुठल्याही व्यक्तीकरता निळकंठरावजी यावलकर सतत तत्पर असतात. त्यांना जसं माहीत झालं की किसनराव काकाजी आपल्या वयोवृद्ध काकाजी आपल्या उपोषणाला बसले, त्यांची भेट घ्यावं, त्यांनी लगेच आम्हाला बोलून दाखवलं की आम्हाला उपोषणाला स्थळाला भेट द्यायची आहे. परंतु रात्री उपोषण संपल्यामुळे आज काकाजींनी स्वतः म्हटलं की चला आपण ते काकाजीची भेट घेऊन आणि त्यांची तब्येतीची विचारणा करू. त्यांच्या गावाला आल्या करजगाव गांधी इथे, नेमकं काकाजी काय सांगू शकाल तुम्ही?
जर हे शेतकऱ्यांचं काम नाही करत मग काम कोणाचं करतात? दिवसभर तर ऑफिसमध्येच असतात, मग काम कोणाचं करतात? वरिष्ठांचं काम करतात. आणि म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी काय आम्ही वरिष्ठांकडे जायला पाहिजे का? शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून थोडासा काहीतरी कॉर्नर आपल्या सरकारने आपल्या सरकारी ऑफिसेसमध्ये ठेवायला पाहिजे. मग ते वन विभाग असो की अजून दुसरा कोणी MSCBचा विभाग असो की तो BDOचा विभाग असो, कोणाचाही असो, त्यात सरकारी ऑफिसमध्ये येणारा शेतकरी हा आपल्यासाठी एक सन्माननीय व्यक्ती आहे हे मात्र सरकारी ऑफिसरनी लक्षात घ्यायला पाहिजे. शेतकरी राबतो म्हणून त्यांना अनाज खायला मिळतं ह्याची पूर्णपणे जाणीव आता विसरलेले आहेत की काय असं वाटायला लागलं. भारतात एक नारा होता जय जवान जय किसानचा, पण मात्र आता किसानांच्या बाबतीमध्ये कुठल्याही तऱ्हेचा विचार केला नाही. आमच्या काकाजींना 3.5 वर्षाच्या अगोदर जेव्हा DPवरून आग पडली खाली आणि यांच्याकडचं कुंपण सगळं पेटलं आणि कुंपणाच्या सोबत असणारी जी वनस्पती होती तीसुद्धा गेली, म्हणजे बाशाचे अनेक झाडं होते ते गेलेत. त्याच्यानंतर यांच्या ज्या ड्रीप इरिगेशनच्या नळ्या होत्या त्या जळाल्या. त्याचबरोबर 60 झाडं संत्र्याचे ते सुद्धा पेटून उठले.
आणि हे सगळं नुकसान यांचं झालं. झाल्यानंतर पंचनामा झाला, विचारपूस झाली, हे सगळं कागदपत्र तयार झाले, 3.5 लाखाची किंमतही त्याच्यात लिहिण्यात आली. नुकसान भरपाई खरं पाहू जाता 3.5 लाखाची नुकसान भरपाई ही कमी होते. ते झाडाचं जे नुकसान धरण्यात आलं ते कमी कॉस्ट धरण्यात आलं, ते तर याच्यापेक्षा जास्त धरायला पाहिजे. ठीक आहे, पण 3.5 तरी द्यायला पाहिजे ना. मग 3.5सुद्धा का नाही दिले, तिथे कुठे अडचण आली हे माहीत नाही. आता काल त्यांनी उपोषण सोडताना सांगितलं की आम्हाला 10 दिवस मुदत द्या, कागदावर 15 दिवस लिहिले, चालेल 15 दिवस, आम्ही तर म्हणतो अजून 2 दिवस देतो, अजून 3 दिवस देतो, पण मात्र तेव्हा तरी त्यांनी काम करायला पाहिजे. त्यांचा जो चेक आहे तो आणून द्यायला पाहिजे त्यांच्या घरी. त्याच्यानंतर त्यांच्या नुकसानीचा वेळ लावल्याबद्दल 3.5 वर्षात जो काही व्याज होतं ते सुद्धा द्यावं, कारण शेतकऱ्याला काही व्याजात सूट नाही आहे. म्हणून शेतकऱ्याच्या त्या 3.5 लाखाच्या व्याजातही 3.5 लाखाच्या मुद्दलात व्याजही समाविष्ट असावं गेल्या 3-3.5 वर्षाचं. त्याच्यानंतर जर समजा ही गोष्ट बरोबर आहे तर यांनी जर मागितलेलं बरोबर आहे तर याला दिरंगाई करणारे जे काही ऑफिसर असतील त्यांच्याकडून मुआवजाही वसूल करायला पाहिजे. जो नुकसान ह्या शेतकऱ्याचं झालेलं आहे तर त्याच्यासाठी आणि मांडव आणि उपोषणाला बसावं लागलं त्याच्यासाठी लागणारा यांचा खर्च, जाणाऱ्या ऑफिसच्या पायऱ्या झिजवायचा खर्च हा सुद्धा त्या डिपार्टमेंटनी द्यायला पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे. कारण कोणताही उपोषण करा, खुशीसाठी तिथे बसलेला नसतो, तिथे काय पुरणपोळी भेटते म्हणून नाही बसलेला असतो, तर तो आपल्या जीवाच्या आकांताने आमरण उपोषणासाठी बसतो. तर तो का बसतो की ही व्यवस्था बदलली पाहिजे, किसानांच्या बाबतीमध्ये हे काम व्हायला पाहिजे. आम्हाला असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्याला जर असं उपोषणाला बसावं लागत असेल तर हे अतिशय अतिशय चुकीचं आहे. आणि जे सरकार बसलेलं आहे ते सरकार शेतकऱ्यांच्या हिताचं नाही की काय अशी शंका वाटते. सरकारने असे आदेश का देऊ नये सगळ्या डिपार्टमेंटला की कोणताही शेतकरी तुमच्या ऑफिसमध्ये आला असेल तर त्याला सन्मान नाही देता आला तर निदान त्याचा अपमान करू नका, त्याचा फुटबॉल करून टाकतात. ह्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्या ऑफिसमध्ये जा, त्या ऑफिसमध्ये गेला की त्या ऑफिसमध्ये जा, आणि यांना काकाजींना त्या सगळ्या वाऱ्या कराव्या लागल्या. हे अतिशय हानिकारक आहे, हे आपण विचारात घेण्याची गरज आहे. त्याचबरोबर मी असं म्हणेन की ह्या गोष्टी याच्या आधी जे एक वन आंदोलन झालं होतं वन विभागाच्या विरोधात, त्याचाही हा फटका जरासा झाला की ते ताबडतोब त्याच दिवशी आले, हो आम्हाला मुदत द्या म्हणायसाठी, नाहीतर अनेक दिवस लावतात नुसतं तेवढंच बोलायसाठी. म्हणजे त्यांना असं वाटतं की हा क्षुल्लक माणूस काय करणार आहे. म्हणजे असं म्हणणं बरोबर आहे का? शेतकऱ्याला गृहीत धरणं बरोबर आहे का? शेतकऱ्याच्या कष्टाला यत्किंचितही महत्त्व न देणं हे चुकीचं आहे. हे लक्षात का येत नाही सरकारी ऑफिसरच्या? त्यांना लाखांनी पगार भेटतो म्हणून काय त्यांना असं वाटतं की शेतकरी काही कष्ट करत नाही, बिना कष्टाची कमाई करतो.
म्हणून ह्या गोष्टीचा सगळा विचार करावा ही नम्र विनंती आहे. सरकारला नम्र विनंती आहे की सर्व सरकारी ऑफिसेसचे जे कोणी असतील संबंधित त्या सगळ्यांना एक आदेश पाहिजे सरकारी की किसान शेतकरी जर तुमच्या ऑफिसमध्ये आला असेल, खूप त्याचा सन्मान नका करू, पण त्याचा अपमान होता कामा नये, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. त्याचा फुटबॉल करता कामा नये. ह्या ऑफिसमधून त्या ऑफिसमध्ये न पाठवता त्यांनी ते प्रकरण घेऊन त्यांचं काय करायचं आहे, अंतर्गत जो मामला आहे तो त्यांनी स्वीकारून तसा केला पाहिजे. ही दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट, ह्यासाठी झालेला जो काही खर्च आहे तो आमच्या बुरंगे काकाजींना मिळालाच पाहिजे. यासाठी आम्ही सज्ज आहोत. 10 जुलैपर्यंत वाट पाहतो आणि 10 जुलैच्या नंतर जर का यांनी परिपूर्ण व्याजासकट पैसे जर नाही दिले <coughs> तर यांच्या उपोषणाला अनेक ज्येष्ठ मंडळी यांच्यासोबत राहतील असं सुद्धा मी आपल्याला सांगतो. आपण याचा विचार अवश्य कराल.
शेतकऱ्याला न्याय मिळावा याकरता शेतकरी संघटना, ज्येष्ठ नागरिक तथा विविध सामाजिक संघटना प्रत्येक वेळेस प्रत्येकाच्या मदतीला धावून येतात. त्याचपैकी डॉक्टर निळकंठरावजी यावलकर असो की दिलीप काका भोयर असो किंवा विविध मान्यवर मंडळी असो, हे ज्येष्ठ नागरिक जरी असेल परंतु प्रत्येकाच्या मदतीला ते धावून जातात. आज हे संघटन असल्यामुळे आज प्रत्येकाला बळ मिळते आणि खरंच शेतकऱ्याला न्याय मिळणं फार महत्त्वाचं आहे. आज जगाचा पोशिंदा राजा शेतकरी जर उपेक्षित असेल तर त्याला प्रशासनाने मदत करायला पाहिजे. त्याच्यावर होणाऱ्या नैसर्गिक संकटे असो किंवा कुठली संकट असो, या संकटाला प्रशासनाने धावून जायला पाहिजे. त्याला उपोषण करण्याची पाळी येऊ नये असं प्रशासनाचं नागरिकांकडून बोललं जात आहे आणि प्रशासन या प्रत्येक गोष्टीची दखल घेणं फार महत्त्वाचे आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावणीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.